नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत पनीर भुर्जी. जर आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पनीर भुर्जी बनवण्यासाठी 200 ग्रॅम पनीर मी कुस्करून घेतले. एक कांदा बारीक चिरून घेतलाय. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात. एक टोमॅटो कट करून घेतलाय. एक शिमला मिरची बारीक कट करून एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घाला. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालून घ्या. जिरे तडतडले की मग त्यामध्ये कांदा घालून घ्या आणि हा कांदा छान गुलाबी रंगावरती परतून घ्या. पहा, कांदा थोडासा गुलाबी झालेला आहे. त्यामध्ये हिरवी मिरची घालून पुन्हा 2 मिनिट परतून घ्या. आता त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घालून आणखी 2 मिनिट टोमॅटो चांगले मऊसर होईपर्यंत परतून घ्या. आपले टोमॅटो शिजत आलेत, म्हणजे थोडेसे मऊसर झालेत. त्यामध्ये कट केलेली शिमला मिरची घालून पुन्हा 2 मिनिटं परता. त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालून घ्या. अर्धा चमचा हळद घालून हे छान परतून घ्या, जेणेकरून हळद आणि लाल मिरची त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स होईल. त्यानंतर 1 चमचा पावभाजी मसाला घाला आणि चवीनुसार मीठ घालून पुन्हा एक अर्धा मिनिटासाठी परतून घ्या. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि वासही एकदम खमंग सुटलेला आहे. आता त्यामध्ये पनीर घालून 2 ते 3 मिनिट ते छान परतून घ्या. पहा, तयार आहे आपली खमंग अशी पनीर भुर्जी. ही भाकरी चपाती सोबत तुम्ही सर्व करू शकता.